नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वप्नील भंडारे या ठिकाणी मी आपलं स्वागत करत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल, राज्य उत्पादन शुल्क भरती दोन हजार पंचवीस बाबत या ठिकाणी मी अपडेट घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण टेलिग्रामवरती एक्साईजचं एक लेटर आहे, त्या लेटरबाबत ते सगळे चॅनलवरती फिरत आहे आणि आपल्या मनामध्ये खूप गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग ते काय लेटर आहे, नंतर नंतरची प्रोसेस या ठिकाणी कुठल्या रिक्त जागा आहेत याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी मी देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती व कोणत्या जागांचे मागणीपत्र या ठिकाणी आलेलं आहे ते एक बघूया आपण आणि ते लेटर काय सांगते त्याच्याबाबत एक विश्लेषण देतोय. जास्त वेळ घेणार नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून घ्या. बघा, त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो धर्मादाय आयुक्तालयाची जी काय भरती आलेली आहे त्याबाबत एक बॅच आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपल्याला या ठिकाणी आम्ही देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या सुवर्ण संधीचा फायदा आपण घ्या. ही बॅच आहे, त्याचं वैशिष्ट्य सांगतो, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि जी काय ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे ती पूर्णपणे T C S pattern focus करून ही बॅच या ठिकाणी तयार केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशी संधी पुन्हा नाही. बघा, जाहिरात धर्मादाय आयुक्तालयाची कधीतरी येते आणि त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच तुम्हाला नक्की योग्य डायरेक्शन, योग्य दिशा देईल असं मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला ही बॅच सांगतोय. आमच्या या बॅच घेण्यासाठी आमचा हेल्पलाईन नंबर आहे बघा ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरवरती कॉल करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जाऊया आपल्या मूळ मुद्द्याकडे. जे काय हे लेटर तुम्ही प्रत्येक टेलिग्राम चॅनलवरती बघत आहात ते लेटर आहे चक्क वीस जून दोन हजार पंचवीसचं, जून महिन्यामधलं आहे. जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला आणि आता ऑक्टोबर चालू आहे. जवळजवळ तीन चार महिने तीन चार महिने कालावधीचा हा गेल्यानंतर हे पुन्हा का या ठिकाणी आलेलं आहे त्याच्याबाबत मी तुम्हाला मी एक सविस्तर माहिती सांगतो. माहितीचा अधिकार या ठिकाणी टाकलेला आहे बघा, आणि त्या माहितीच्या अधिकारामध्ये जी काय माहिती मागवली त्याबाबत हे लेटर या ठिकाणी आहे आणि म्हणूनच त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज काढता येतो की येणाऱ्या काळामध्ये जाहिरात येणार आहे की नाही, जर आली तर किती जागा असतील, कोणत्या असतील. बघा, आपण माहितीचा अधिकार दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्यासाठी या अर्जान्वये तुम्ही अर्ज केला. मग मुद्दा काय होता त्याच्यामध्ये आणि त्याची माहिती काय दिलेली आहे त्याच्यामध्ये असं सांगितलंय बघा, दुय्यम निरीक्षकाची एकूण आठशे अठ्ठ्याण्णव पदे आहेत. किती? आठशे अठ्ठ्याण्णव आठशे अठ्ठ्याण्णव पदे या ठिकाणी दुय्यम निरीक्षकाची या ठिकाणी रिक्त आहेत. बघा, दुय्यम निरीक्षकाची एकूण सोबत यादी जोडलेली आहे, जिल्ह्यानुसार रिक्त पदांची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा, आता त्याबाबतची पदभरतीबाबत काही जवान व लिपिक, जवान आणि लिपिक जे काही कॉन्स्टेबल असतात राज्य उत्पादन शुल्क एक्साईज मध्ये कॉन्स्टेबल म्हणतोय, कॉन्स्टेबल पी एस I म्हणत नाही, कॉन्स्टेबल म्हणतोय, आणि लिपिक संवर्गातून मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे एकशे सदुसष्ट म्हणजे त्यांचे जे काय आतमध्ये आहेत त्यांच्यामधून संवर्गातून लिपिक आणि संवर्गातून एकशे सदुसष्ट पदे बघा पदे रिक्त असून त्याबाबत कार्यालयाचे पत्र हे शासनास मागणी पत्र पाठवलेले आहे. अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी शासनास मागणी पत्र पाठवले आहे. मग आता त्यांनी काय म्हणले, एकशे सदुसष्ट जी काही पदे आहेत त्याची प्रक्रिया सुरू असल्यास त्याच्याबाबत रिक्त पदे असून त्याबाबत कार्यालयाचे पत्र अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी, जवळजवळ आता किती महिने झाले बघा, आता नोव्हेंबर आता चालू होणार आहे, दहावा संपता संपत म्हणजे मध्य मध्य कालावधी चालू आहे दहाव्याचा, जवळजवळ आज नऊ महिने झाले हे मागणी पत्र पाठवलेलं आहे की जवान आणि लिपिक या संवर्गातून मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे ही एकशे सदुसष्ट पदे भरण्यासाठी मागणी पत्र त्यांनी पाठवलेलं आहे. आठशे अठ्ठ्याण्णव पदे आहेत मित्र विद्यार्थी मित्रांनो, त्यापैकी एकशे सदुसष्ट पदे जातील आणि खाली जी काही पदे उरत आहेत त्या पदांची जी काय जाहिरात आहे ती जाहिरात या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये येईल. परंतु त्यांनी पुढे काय सांगितलं की सदरील माहिती जर कार्यालयास उपलब्ध अभिलेखावरून देण्यात येत आहे. बघा कार्यालयामध्ये जी काय उपलब्ध अभिलेख आहे मग ही त्यावेळेसची उपलब्ध माहिती कधी वीस जून दोन हजार पंचवीसची. आता सध्या प्रोसेस महाराष्ट्र शासनाचे जे काय प्रत्येक विभाग आहेत त्या विभागामध्ये स्थायी अस्थायी पदांना मान्यता देणं वगैरे, आकृतीबंध तयार करणं, त्याला मान्यता मिळवणं आणि त्यानंतर जाहिरातीची प्रोसेस करणं ह्या गोष्टी प्रशासनाच्या लेवलवरती चालू आहेत. तेवढी ही गोष्ट चालू असताना मध्येच आचारसंहितेचं एक मोठं या ठिकाणी शस्त्र नुकतंच पुढे जाऊन बाहेर येणार आहे आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ठप्प होऊन सगळं प्रशासन या ठिकाणी आचारसंहितेचं म्हणजे निवडणुकीच्या कामाला लागणार आहे. कारण पूर्ण पूर्ण राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समितीचं आणि न नगरपालिका महानगरपालिकेचं सगळ्यांचं इलेक्शन या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचं लागणार आहे. आता प्रशासन या ठिकाणी किती फास्ट प्रोसेस करते त्यावरती आपले ही गोष्ट अवलंबून आहे की येणाऱ्या काळामध्ये एक्साईजची भरती कधी निघू शकते किंवा ते डिपार्टमेंट परत जे काय आयोगाकडे मागणी पत्र द्यायचा म्हणजे जागा भरण्यासाठी द्यायचं असेल तर त्या गोष्टी व्हायला किती वेळ लागतो ते आपण बघूया. कारण प्रशासन आता अजून पंधरा दिवसांनी त्यांच्या खूप ह्याच्यामध्ये कामामध्ये व्यस्त होईल निवडणुकीच्या, पण त्या अगोदर ही किती फास्ट प्रोसेस करतात त्यावरती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या रिक्त पदांची भरती कधी येऊ शकते त्यावरती अवलंबून आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग पुढे जाऊन आता बघूया आपण की एकशे सदुसष्ट त्यांच्या मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे जागा भरल्यानंतर ज्या खाली शिल्लक जागा राहतात आठशे अठ्ठ्याण्णव पैकी एकशे सदुसष्ट गेल्यानंतर ज्या काही शिल्लक जागा राहत आहेत त्या जागांची भविष्य काळामध्ये जाहिरात येणार आहे.
मागणीपत्र येऊन त्याच्यावर सगळी प्रोसेस होऊन ते आयोगाला पाठवलं जाईल किंवा काही जागा जर यातून सरळ सेवेच्या असतील तर ते सरळ सेवेला सुद्धा या ठिकाणी भरायला चान्स देतील. पण त्या अगोदर आपल्याला बघायचं की कोणत्या ठिकाणी रिक्त पदे आहेत. आता ही रिक्त पदांचा तपशील काय आहे, तारीख बघा याच्यावरती अठरा सात दोन हजार पंचवीस जून जुलै जुलैमधला अठरा तारखेचा दोन हजार पंचवीसचा ही दुय्यम निरीक्षक सध्या रिक्त पदे आहेत. आणि कुठे पदे आहेत रिक्त पदे, आता त्यांनी संख्या दिलेली नाही, पण ज्या ठिकाणची रिक्त पदे आहेत त्याचा गोषवारा या ठिकाणी दिलेला आहे. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी रिक्त पदे आहेत त्यानुसार या ठिकाणी दिलेले आहेत. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, आपण यावरून अंदाज घेऊ की कुठल्या ठिकाणी किती म्हणजे रिक्त पदे जी काय आहेत हे कुठल्या किती जागेवरती आहेत यावरून आपल्याला अंदाज येतो. अशी तब्बल एकशे दोनशे तीन ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी रिक्त पदे आहेत. आता प्रत्येक ठिकाणाला जर एक एक पद जरी धरलं तर दोनशे तीन पदे होतात. बघा मग ह्याची संख्या यांनी या ठिकाणी दिलेली नाही की आता समजा भरारी पथक क्रमांक एक सोलापूर या ठिकाणी किती रिक्त पदे आहेत याबाबत तपशील नाही, परंतु ते ठिकाण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे उदाहरण मी तुम्हाला सांगतोय की रिक्त पदांचा तपशील नाही, पण जी काही विभाग आहे त्या विभागाचं नाव त्यांनी रिक्त पदांच्या विभागाचं नाव या ठिकाणी त्या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे. म्हणजे ही आपण जर बघायला गेलं तर ही अपूर्ण माहिती आहे असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. ज्यावेळेस आपल्याला कोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे आहेत याचा पूर्णपणे तपशील आपल्या हाती लागत नाही तोपर्यंत आपल्याला अजून या जी काही पदे आहेत समजा आठशे अठ्ठ्याण्णव यामध्ये किती रिक्त पदे अजून वाढू शकतायत हे आपल्याला नंतर जर काही माहिती हाती लागली तर त्यावरून स्पष्ट होईल. विद्यार्थी मित्रांनो, असं ही जी काही एक्साईज डिपार्टमेंटचं नोटिफिकेशन होतं ते आपल्यासमोर मला वाटलं की तुम्हाला शेअर करावं, जेणेकरून जे काही लक्ष लावून बसलेले असतील की एक्साईज डिपार्टमेंटमध्ये मला भरती व्हायचं आहे आणि मला त्यातली नोकरी मिळवायची आहे, त्यामध्ये जाऊन मला त्या डिपार्टमेंटमध्ये काम करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक नोटिफिकेशनचा व्हिडिओ होता, तो आपल्यापर्यंत मी पाठवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.